हॅलो, श्री स्वामी समर्थ. आज आपण आलो आहे जेंट्सच्या शॉपमध्ये. म्हणजे तुम्ही नेहमी सांगत असता की सगळं नेहमी नेहमी लेडीज लेडीज लेडीजच व्हिडिओज करते, तर आज मी जेंट्सच्या कुर्ताच्या शॉपमध्ये आलेली आहे आणि तुम्हाला लिटरली पूजेपासून ते सॅड फंक्शनसाठी व्हाईट कुर्ता म्हणा किंवा ह्याच्यासाठी आपल्या पार्टीजसाठी आणि रिसेप्शनसाठी वगैरे पण मोदी जॅकेट, सूट्स, पूर्ण पूर्ण असे डिझायनर कुर्ती सिक्वेन्स वर्क तुम्हाला दिसत असेल माझ्या मागे सिक्वेन्स वर्कवाले पूर्ण असे कुर्तीज इकडे मिळतात. छोटंसं शॉप आहे, एकदम सिम्पल शॉप आहे, पण व्हरायटी तुम्ही बघाल तर तुम्ही वेडे होऊन जाल. नक्की या या शॉपमध्ये, खूप छान व्हरायटीज आहेत इथे आणि रिझनेबल रेट्स आहेत. हे जे व्हिडिओमध्ये जे रेट्स सांगितलेले आहेत ते रेट्स एकदम रिझनेबल रेट्स आहेत आणि कमी करून सांगितलेले आहेत. जे रेटला त्यांना फायनल द्यायचं आहे तोच रेट मी घेते नेहमी, कारण मग तुम्हाला त्रास नको बार्गेनिंगचा, म्हणून मी फायनल रेटच देते. आणि मी तुम्हाला Address सांगते या शॉपचा. Shivansh collection नाव आहे आणि ओमकार हॉटेल आहे, त्याच्या दोन दुकानं सोडून आहे. 20 नंतर त्याच्या पुढे लागतं विसावा हॉटेल. विसावा हॉटेल दादरला फेमस आहे. दादर स्टेशन वेस्टला उतरल्यानंतर आपल्याला शगुन हॉटेलच्या गल्लीमधून मध्ये यायचं आहे. Kirtikar mkt लागेल आणि त्याच्या थोडंसं पुढे आल्यानंतर तुम्हाला Shreeji Art Jewellery शॉप आहे, त्याच्या एक्झॅक्ट समोर यांचं दुकान आहे Shivansh collection. पूर्ण जेंट्ससाठी तुम्हाला जे पाहिजे ते इथे मिळणार आहे. चला तर मग बघूया पुढचं काय काय यांच्याकडे कलेक्शन आहे ते. Shivansh collection हे आहे Kirtikar मार्केटच्या गल्लीमध्ये, म्हणजे दादर स्टेशनला वेस्टला उतरल्यानंतर आपल्याला शगुन हॉटेलच्या गल्लीमधून मध्ये यायचं आहे. पुढे आपल्याला Kirtikar mkt लागतं, तिथे जे Shreeji Art Jewellery शॉप आहे आणि त्याच्या समोरच एक्झॅक्ट समोर हे शॉप आहे. आणि खूप एक्सक्लुझिव्ह आणि इतके स्वस्त कुर्ता सेट्स आणि कुर्ता मी बघितलेले नाही आहेत. आणि आपण जर एखाद्या अशा शोरूममध्ये किंवा हायफाय शॉपमध्ये जर गेलं ना, तर तुम्हाला एवढं कलेक्शन पण बघायला मिळणार नाही आणि एवढं सारं क्वालिटी पण बेस्ट आहे आणि एवढे सारे कमी रेट अजिबात मिळणार नाही. म्हणजे 200 रुपयापासून स्टार्ट आहे यांच्याकडे कुर्ता आणि असे डिझायनर पीस पण 600, 700 आणि 800 रुपयाला सेट आहे. म्हणजे सेट म्हणजे पायजमा आणि वरची कुर्ता पण, म्हणजे खरंच. आणि लहान मुलांसाठी पण आहेत. तुम्ही दादरला तुम्हाला जर अशा प्रसंगांसाठी, वेडिंगसाठी वगैरे काही कुर्त्याचा सेट पाहिजे असेल तर दादरला मी तर रेकमेंड करेल की ह्याच शॉपमध्ये जा. इतकं सुंदर व्हरायटी आणि अमाप म्हणजे खूप व्हरायटी यांच्याकडे आहे.
दुकान एकदम साधं आहे, त्यामुळे एकदम रिझनेबल रेट्स आहेत. चला तर मग बघूया.
200.
200. कॉटन आहे, प्युअर?
प्युअर कॉटन आहे.
प्युअर कॉटन आहे.
दोन कलर्स आहे.
200 रुपयाला.
तीन कलर्स आहे.
त्याच्यामध्ये तीन कलर आहेत. एक ऑरेंज कलर येतो आणि एक व्हाईट कलर. म्हणजे फंक्शन्सला, हळदी फंक्शनसाठी हा येल्लो, धार्मिक प्रसंगासाठी हा ऑरेंज आणि हा दुःखद प्रसंगासाठी किंवा 15 ऑगस्ट आणि 26 जानेवारीसाठी हा व्हाईट कलरचा कुर्ता आहे. फक्त 200 रुपयाला. साईज काय काय आहे त्याच्यामध्ये?
साईज आपल्याकडे 36 पासून 44 पर्यंत आहे.
सगळ्याचे 200च रुपये.
200 रुपये.
आणि जर खालचा पायजमा पाहिजे असेल तर?
खाली पायजामा पाहिजे तर आपल्याकडे कॉमन रेटमध्ये 200 रुपये.
200 रुपयाला पायजमा येतो.
त्याच्यामध्ये पण साईज 42, 44, 38, 6 पासून 44 पर्यंत साईज आहे.
सेम सगळा रेट? सेम सगळ्यांना.
Same rate आहे.
एक ओपन करून दाखवू नका.
ओके.
म्हणजे फुल साईज असते ना, असं फाटणार वगैरे नाही ना तो?
हा, साईज फुल असतात ते. आणि मध्ये झीप वगैरे पण असणार आणि नॅरो बॉटम वगैरे असणार.
झीप वगैरे पण आहे. मस्त झीप वगैरे आहे याला. आणि हा पण खूप छान कपडा आहे.
Cotton, pure cotton आहे.
cotton, pure cotton, चांगला कपडा आहे एकदम. बघा, नॉट वगैरे व्यवस्थित आहे.
नॉट्स वगैरे आहे सगळं.
आणि हा पण फुल हे आहे. 200 रुपयाला ना हा पण?
200 रुपये.
हा पण एक आहे, चांगल्या क्वालिटीवाला आहे. हा पण कॉटनच आहे.
कॉटन आहे, कॉटन प्युअर कॉटन आहे.
हा, हे पण कॉटन, प्युअर कॉटन. मस्त पीच कलर आहे, लाईट, म्हणजे बायकोच्या मिसेसच्या साडीला वगैरे मॅचिंग होऊ शकतो. त्याला छान अशी बटन्स दिलेली आहेत आणि मस्त आहे स्टँड कॉलर. हा काय रेट आहे?
हा फक्त कुर्ता आहे.
350 रुपये
350 रुपयाला कुर्ता आहे आणि विथ तुम्हाला जर खालचा पायजमा पाहिजे असेल तर 200 रुपये.
कलर्स आहे. पायजामा घ्यायचा असेल तर 200 रुपये. फुल सेटमध्ये 550, 500.
ह्याच्यामध्ये 550. ह्याच्यामध्ये हे कलर्स आहेत.
हे सगळे कलर्स आहेत.
पॅरेट ग्रीन कलर आहे, म्हणजे पिस्ता टाईप कलर आहे. एक मँगो येल्लो आहे. हा ब्ल्यू कलर आहे. हा एक वेगळाच कलर आहे. हा कोणता कलर आहे?
हा मेहंदी ग्रीनिश कलर आहे.
Light mehndi green colour, light आहे. हा नेव्ही ब्ल्यू आहे की ब्लॅक आहे?
ब्लॅक आहे.
ब्लॅक कलर आहे.
हे सगळे कलर चार्ट्स आहे.
ऑरेंज आहे. हा पण एक वेगळाच ब्ल्यू कलर आहे. हा फ्लोरेसन येलो आहे.
येलो, ग्रे कलर, पॅरेट ग्रीन आहे, नेव्ही ब्लू आहे.
हा पण एक ग्रे कलर आहे, पॅरेट ग्रीन कलर आणि नेव्ही ब्ल्यू कलर. एवढे सगळे कलर्स आहेत त्याच्यामध्ये. मस्त सुंदर. 350 रुपयाला कुर्ता आहे. एनी साईज ना, कोणतीही साईज घ्या, 350 रुपयाला.
साईज कुठली
आणि जर पायजमा घेतला तर, सेट घेतला तर 550. नुसती कुर्ती पण तुम्ही घेऊ शकता 350ला. हाईट अच्छा है आपका.
एनी साईज
बापरे, मुझे कितना पीछे जाना पडेगा.
मध्ये पाहिजे तुम्हाला मॅचिंग मध्ये पण आहे याच्यात.
हा, म्हणजे साडीला 10 कलर आहेत.
अजून कलर भेटेल, 10 कलर साडे 8 ते 10 कलर भेटेल याच्यातमध्ये.
मला 10ही कलर दाखवा. 8 ते 10 कलर.
आणि हल्दी वगैरे साडे फॅन्सीमध्ये पाहिजे, फॅन्सीवाले पण आहे याच्यात.
हा, येल्लोमध्ये हळदीच्या फंक्शनसाठी आणि हे साडीवर
साईज सगळे अवेलेबल भेटणार, 36 44 पर्यंत भेटणार तुम्हाला.
ब्रॉकेटमध्ये आहे ते आणि साडीवरती मॅचिंग पाहिजे तरी सुद्धा मिळून जाईल. काय रेट आहे?
ते रिजनेबल तुम्हाला 900 पर्यंत येईल पजामा सगळं ते.
हा दानिश,
पायजमा नको असेल तर 700
ते 700 रुपये.
नहीं, वाइट में नहीं मिलेगा, कॉटन में है,
रुपयाला. साईजेस सगळ्या मिळणार ना?
साईज सगळे 36 44 भेटेल.
वाइट, फुल वाइट.
डिजिटल प्रिंटमध्ये पण कुर्तीज आहेत. कुर्ता बघा, हा पण सुंदर आहे एकदम डिजिटल प्रिंटमध्ये. असा एकदम मयूर पंखाची डिझाईन आहे याला, सुंदर वाटतोय एकदम.
कलर चार्ट आहे. शायनिंग मटेरियल आहे सगळे.
काय म्हणतात त्याला, कोणतं तरी वर्क म्हणतात ना,
डिजिटल
डिजिटल
डिजिटल प्रिंट आहे आणि सिक्वेन्स वर्क आहे,
सिक्वेन्स आहे, सिक्वेन्स वर्क आहे.
सिक्वेन्स वर्क.
सिक्वेन्स वर्क आहे ह्याच्यावरती. हा पण छान आहे एकदम. तुम्हाला 5 साईज, किती साईजेस?
साईज 5 साईज.
पाच साईज आहे.
5 साईजेस मिळतात ह्याच्यामध्ये. 46 पर्यंत ना,
44,
44.
44 पर्यंत.
44. हां,
काय रेट आहे याचा?
रेट किती?
तुम्हाला पजामा सगळं 1200 रुपये.
1200 रुपयाला पायजमा सकट पडेल. पायजमा नको असेल तर तेवढे लेस होऊन जाते.
आणि साधे असं पाहिजे असेल, सिक्वेन्स आहे.
चिकनमध्ये सिक्वेन्स वर्कमध्ये आहे. हल्ली याची खूप फॅशन आहे ना, पण खूप भरपूर.
भरपूर चाललंय.
हा पण पीच कलर खूप सुंदर दिसतो. म्हणजे हे कलर मला कुठे मिळणार नाही असे कलर्स आहेत त्यांच्याकडे. ह्याच्यामध्ये किती कलर आहेत?
20 कलर आहे.
20 कलर येणार याच्यात.
20 कलर ह्याच्यामध्ये अवेलेबल आहेत तुम्हाला.
ग्रे है, व्हाइट है, नेवी ब्लू है, बिस्लेरी कलर है, पिंक कलर है, येलो है, आकाशी है, ग्रे है, मरून है,
व्हाईट भी रहेगा ना?
व्हाईट पण आहे.
व्हाइट है.
व्हाईट
व्हाईट पण सुंदर दिसतोय. व्हाईट पण सिक्वेन्स वर्क मध्ये आहे. सिक्वेन्स छानच आहे, छान आहे.
काय काय सगळं
आणि तुम्ही जर कोणाला असा वेगळाच कलर पाहिजे, डाय वगैरे करून देता का?
नाही, तसं तर याच्यामध्ये 20 कलरचे अवेलेबल असतात, तर कोण मॅचिंग करून भेटू शकतं.
तसं नाही ना, लाईट डार्क मिळून जातो मॅचिंग.
हा, मिळून जातो.
कलर्स आहेत, बेबी पिंक, पिस्ता, नेव्ही ब्ल्यू, एक असा ग्रीनिश आहे वेगळाच, येल्लो आहे हळदीसाठी, स्काय ब्लू आहे, ग्रे वरती आहे, हा पण सुंदर आहे एम्ब्रॉयडरी, मरून आहे. हे सगळे त्याच्यामध्ये वेगवेगळे कलर्स मिळतात. ब्लॅक कलर बघा किती सुंदर दिसतो, ब्लॅक पण छान दिसतो. फिक्स रेट आहे का?
900 रुपये तुमचं
पण आपलं चॅनल बघून कोण आलं तर काय डिस्काउंट होईल?
ते फायनल प्राईस तुम्हाला 900 रुपये.
फायनल 900 रुपयाला येईल
हां, असं सांगायला त्याची किंमत 1300, 1400.
अशी आहे.
हां, 900 रुपयाला.
पायजमा सकट 900 रुपये ना? ओके, पायजमा नको असेल 200 रुपये लेस.
हां,
खादी कॉटन पण आहे बघा, मस्त खादी कॉटन आहे हे. मॅचिंग बटन्स दिलेले आहेत, स्टँड कॉलर. आणि त्याच्यामध्ये हा मस्त येल्लो कलर म्हणजे लेमन येल्लो, थोडा डार्क खादी कॉटन.
सर्व खाली कॉटन.
त्याच्यामध्ये हा व्हाईट पण खूप सुंदर दिसतोय. व्हाईट बटन्स आहेत. हा स्काय ब्ल्यू आहे, हा पण थोडासा लाईट लेमन येल्लो आहे, पिंक आहे, हा येल्लो पिस्ता मिक्स आहे आणि एक ऑरेंज कलर पण आहे. सगळे कलर त्यांच्याकडे व्हरायटी आणि कलर्स भरपूरच आहेत.
रानडे रोड पे पूरा बंद है. बिल्कुल नहीं लगा लगा ना.
हे पण डिजिटल प्रिंटमध्ये आहे, काहीतरी युनिक, कधीही घालू शकतात कोणत्याही प्रोग्रामला. मस्त मस्त कलर आहे. म्हणजे हा ग्रे आहे, स्काय ब्ल्यू आहे, येल्लो आहे, पिस्ता आहे. हे पण एक डिजिटलमध्ये ब्ल्यू कलर आहे आणि हा एक ऑरेंजमध्ये आहे.
फैंसी वाला या
कितना बोला?
800 रुपयाला पूर्ण सेट आहे पायजमा सकट. पायजमा नको असेल तर तुमचे 200 रुपये लेस होतील. पण हल्ली जीन्सवरती वगैरे पण घालतात, पण प्रोग्रामला आपल्याला पायजमा लागतोच हळदीच्या वगैरे, तेव्हा आपण जीन्समध्ये नाही घालू शकत.
याची काय प्राइस आहे?
हा लग्नासाठी, रिसेप्शनला, लग्नाला वगैरे खूप छान आहे.
ती 1000 कमी पजामा सगळं
पायजम्यासहित काय रेट आहे?
1000 रुपये.
1000 रुपये. आणि हा मस्त इंग्लिश कलर आहे, याचे बटन पण सुंदर आहेत. इंग्लिश कलर आहे, ग्रे आणि गोल्डन कलर आहे. आणि हा आहे पिंक आहे कलर, म्हणजे साडीला, लग्नातल्या साडीला मॅचिंग पाहिजे असेल तर हे छान आहे. हे पण रेड आहे. हा पण एक पिस्ता टाईप आहे. हा एक सिल्वर अँड गोल्डन मिक्स आहे. खूप छान आहे ते पण. तुम्हाला जर नको असेल खालचा पॅन्ट पायजमा तर तुम्ही 200 रुपये कमी होणार तुम्हाला. हे सगळे एकदम फायनल रेट्स यांनी सांगितलेले आहेत, म्हणजे तुम्हाला काही बार्गेनिंग करायची गरज नाही आहे. हे आपल्या घरी पूजेसाठी, स्पेशली पूजेसाठी लागणारे कुर्तीज आहेत. हा ऑरेंज कलर आहे, हा मस्त पर्पल कलर आहे. एक्चुअली ये थैली खोल के दिखाओ ना, दिख नहीं रहा है कलर बराबर है. कलर बहुत प्यारा है. हा कलर खूप सुंदर आहे.
हॅलो
ॲक्च्युली हा पर्पल कलर आहे, आता दिसतोय बघा, छान असा पर्पल कलर आहे हा.
हॅलो, विसावा गली में सब माल उठा रहे, जरा ध्यान देना सामने मेरे इधर.
आणि मस्त त्याला नेकला अशी मस्त डिझाईन दिलेली आहे.
विसावा गली में गाड़ी नहीं है, वापड़ वाले साइड से माल उठा रहे, तो जरा ध्यान देना.
असं दिसतोय ब्ल्यू पण आहे तो पर्पल. हा बघा असा पर्पल दिसतोय, पर्पल लाईटमुळे. आणि हा ऑफ व्हाईट आहे, हा मस्त पिंक कलर आहे. सगळ्याला मस्त शायनिंग आहे, म्हणजे पूजेला वगैरे प्रसंगासाठी खूप छान आहे. आणि हा इतका स्वस्त, इतका डिस्काउंट आहे की हा पायजम्यासहित आपल्याला 500 रुपयाला येईल.
म्हणजे समजा तो त्याला गिफ्टच आहे तो.
गिफ्टच आहे खरंच, म्हणजे फ्री मिळणार तुम्हाला पायजमा असं समजा. 500 रुपयाला दोन्ही येत आहे, कुर्ता आणि पायजमा. खूप छान.
38 ते 44 XXL size पर्यंत.
38 to 44 साईजपर्यंत तुम्हाला हा मिळून जातील. रेडीमेड धोती जर पाहिजे असेल तरी सुद्धा इथे आहे सुंदर सिल्कच्या कपड्यामध्ये, म्हणजे खरंच खूपच ऑसम वाटते ही धोती घातल्यानंतर. असं ब्राह्मण पितांबरी घातल्यासारखं वाटणार आहे, पितांबर. किती सुंदर आहे धोती रेडीमेड. कलर दाखवा असे.
हे सगळे कलर्स आहे, मरून कलर्स आहे, मोरपिशी चिंतामणी कलर आहे, आणि हा हिरवा कलर आहे, हा गोल्डन आहे.
हा मरून कलर आहे, चिंतामणी कलर आहे, बॉटल ग्रीन कलर आहे आणि हा ऑफ व्हाईट आणि गोल्डन असा आहे. खूप छान वाटतंय ते कलर सगळेच धोतीचे. फक्त आणि फक्त 500 रुपयाला ही धोती आहे. म्हणजे हा आपला रेट आहे. दुकानात आल्यानंतर तुम्हाला ते भले 700 सांगतील, पण मिळणार तुम्हाला आपलं नाव सांगितल्यानंतर चॅनलचा 500 रुपयाला. इलास्टिक आहे, म्हणजे एकदम नाडी बिडी बांधायचं काय टेन्शन नाही. इलास्टिक आहे छान पैकी. मोदी जॅकेट्स पण आहे त्यांच्याकडे. हा बॉटल ग्रीन कलर आहे, हा ग्रे कलर आहे. तुम्ही कुर्ता तुम्हाला जसा पाहिजे तसा मॅचिंग कॉम्बाईन करून तुम्ही करू शकता, घालू शकता.
ह्याच्यामध्ये पण दाखवा ना मला व्हरायटी. ही अशी पॅन्ट आहे ना, पोलो पॅन्ट, त्याच्यावरती
हे कुर्ता आहे, वन इलॅस्टिक आहे वन साईड.
इलास्टिक आहे मागे आणि इथे हुक आहे.
हॅलो हॅलो, असं आहे.
काय रेट याचा?
हे याचं सांगायला मॅडम 2700 2800 रुपये, पण आम्ही फायनल रेट गिरायकांना 1800 पर्यंत सोडून देतो.
ओके, 1800ला फायनल, 1800ला तुम्हाला हा मिळून जाईल. पूर्ण लग्नाचा शो आहे एकदम, गेटअप येईल ह्याला. ह्याच्यामध्ये कलर वगैरे?
कलर भरपूर कलर्स आहेत त्याच्यामध्ये, 12-15 कलर्स आहेत त्याच्यामध्ये.
ओके, 12-15 डिझाईन्स आणि कलर्स आहेत.
डिझाईन सगळ्या वेगळ्या, ऑलमोस्ट कलर डिझाईन सगळ्या वेगळे वेगळे डिझाईन्स आहेत. बघा, हे कलर्स आहेत त्याच्यातले.
हे सगळे कलर आणि डिझाईन्स आहेत. लाईट डार्क कलर
हे मोठी जॉकेटचे सगळे कलर्स आहेत.
सुंदर, हा पण सुंदर आहे एकदम.
हे कलर्स आहेत, बटन्स वगैरे पण एकदम मस्त आहे.
हो, छान आहेत, बटन्स पण छान आहेत, ब्रॉच पण सुंदर आहे एकदम. छान छान कलर पण छान आहे. मस्टर्ड येल्लो, पिस्ता, हा बॉटल ग्रीन कलर आहे, मेहंदी ग्रीन आहे ना, मेहंदी ग्रीन कलर आहे, क्रीम कलर कॉम्बिनेशन आहे.
हा मेहंदी ग्रीन आहे, कॉम्बिनेशन याचा क्रीम कलरचा आतला गोल्डन आहे.
सगळ्याला क्रीमच आहे,
सगळ्यांना क्रीमिश येणार. काही ज्याचा मॅचिंगचा कोड असेल त्याच्या वर खालीचं कॉम्बिनेशन वेगळं असणार.
क्रीमच आहे. ह्याला क्रीमच आहे, ह्याला पण क्रीम आहे, याला पिस्ता ग्रीन आहे.
हा, याला पिस्ता ग्रीनिश आहे,
ओके, ह्याला लाईट ग्रीन आहे आणि ह्याला पीच आहे, पीच आहे ना, पीच कलर आहे टाईप.
याला पिंक आहे. हा, पीच कलर आहे.
हा मस्त वाटतं हा एकदम. 1800ला फक्त. एकदाच घालायचं असतं, तो परत कोण घालत नाही, नुसताच पडून राहतो, नाही तर दुसरे वापरतात. पण सुंदर आहे एकदम, ऑरेंज कलर, ऑरेंज आहे कलर हा ऍक्च्युअली मध्ये. मस्त वाटतं एकदम. परत मला जे जे आवडले ते तुम्हाला दाखवते. हा एक आहे छान, म्हणजे साडीला मॅचिंग, ऑफ व्हाईट पण छान वाटतंय. मरून सिम्पल अँड सोबर कोणाला पाहिजे असेल तर. अशी एक लाईन आहे आणि त्याला सिक्वेन्स केलेला आहे. बटन्स पण छान आहेत. पूर्ण सेट आहे, पिस्ता कलर आहे, पूर्ण सेट फुल साईज आहे बघा, मस्त वाटतं एकदम. बटन्स वगैरे पण छान आहे, डिझाईन आहे, गोल्डन कलरचं वर्क आहे,
साईड पॉकेट्स वगैरे पण
पॉकेट्स वगैरे. हा
फुल पॉकेट आहे.
पाहिजे ह्याच्या सगळं ना.
हा, पायजामा सगळं 1000 रुपये फायनल.
काय रेट? हजार फायनल, 1000 रुपयाला सेट आहे, दोन्ही आहे. ह्याच्यामध्ये कलर्स
त्याच्यामध्ये कलर 12-13 कलर्स आहेत.
12-13 कलर्स आहेत. बघा, पिंक आहे, लाईट लव्हेंडर आहे, हा इथे बॉटल ग्रीन आहे, हा क्रीम कलर आहे.
हे सगळे कलर्स मागे लावलेले आहेत त्याच्यातले.
त्याच्यामध्ये पूर्ण sky blue, red, yellow, bottle green.
पर्पल, मोरपिसी, येल्लो, मरून, ब्राऊन सगळे आहेत कलर. बघा, छान छान कलर्स आहेत. पिस्ता पण आहे, पीच पण आहे, पिंक पण आहे. काहीतरी युनिक पाहिजे असेल तर हे पण एकदम छान सिक्वेन्स वर्कमध्ये पूर्ण असा ब्रासो टाईपमध्ये आणि थोडं डिझाईन आहे, छान वाटतोय हा पण. लहान मुलांसाठी पण आहे. हळदीसाठी तुम्हाला पाहिजे तर येल्लो कलर आहे, त्याच्याबरोबर त्या पायजमा पण आहे, पायजमा पण येईल आणि एक ऑरेंज कलरमध्ये आणि व्हाईट कलर, अशा तीन कलरमध्ये लहान मुलांचे सेट येतात. पायजमा हा काय रेट याचा?
ये प्राइस क्या है इसका? ये प्राइस 250.
250 दोनों भी, कोणताही घ्या, व्हाईट, येल्लो, ऑरेंज तुम्हाला 250ला येणार. साईज काय है इसमें? कौन सा भी साइज लो बच्चों का 250 में,
बच्चों लोगों का 10 साल तक.
10 साल तक. पाहिजे असेल 15 ऑगस्ट, 26 जानेवारी वगैरे तर आहे. वेगवेगळ्या डिझाईन्स आहेत बघा, वेगवेगळ्या डिझाईन्स आहेत.
हे सगळे डिझाईन.
काय रेट? 700.
700.
700 रुपयाला पूर्ण सेट आहे हा, पायजमा आणि कुर्ती. पायजमा नको तर 200 कमी, 500ला फायनल रेट ना.
Final rate.
बांधणी टाईप अशी डिझाईन आहे मस्त याच्यावरती, बघा, सुंदर आहे.
वर्कर का कपडा चांगला क्वालिटी अस्तर आहे.
हो, अस्तर पण छान आहे एकदम. ब्रॉच आहे, पॅटर्न्स पण खूप सुंदर आहेत. मोदी जॅकेट, कुर्ता आणि पायजमा असा पूर्ण सेट आहे हा. पायजमा म्हणजे पॅन्ट टाईप येतं, हे मगाशी दाखवलं मी तेच आहे. काय रेट? सेम रेट तोच आहे, 1800ला फायनल येणार.
तोच रेट आहे, 1800.
पण छान वाटतं. तुम्ही स्टोअरमध्ये गेलात तर हां, कितीला येतो?
स्टोअरमध्ये आम्ही जसे किंमत सांगायला त्याची 3200 रुपये सांगून विकून टाकतो त्या.
ओके, 3000 3500ला मिळेल हा दुकानामध्ये. चला, कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि दुकानाला नक्की व्हिजिट करा. लग्नाचा सीझन आलेला आहे, सो एकदम रिझनेबल रेट्समध्ये तुम्हाला कुर्तीज मिळून जाते. माझ्या चॅनलचं नाव सांगा म्हणजे तुम्हाला नक्की डिस्काउंट मिळेल. Thank you so much. Shri Swami Samarth.